गाईज, मम्मी पप्पा आज आहे ना सकाळची पहिली ट्रेन पकडून आहे ना भाऊच्या धक्क्याला गेलेले. तिकडनं बघा किती मच्छी घेऊन आलाय. हा आहे ना पोपट मासा आहे, वॉम मासा आहे, हा पकाट मासा आहे आणि बोंबील. हे बघा किती छान मच्छी आणलेली आहे. गाईज, mummy chi recipe या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना मम्मीने भाऊच्या धक्क्यावरनं मच्छी आणलेला आहे. तो मच्छीमधला आहे ना एक पकाट मासा करणार आहे. चला मग आपण बघूया मम्मी कशी करते ते.
पकाट मासा आहे, तुमच्या भाषेत काय बोलतात ते मला कमेंट करून तुम्ही सांगा. आज मी हे पकाट मासा रस्स्यामध्ये बनवून दाखवणार आहे. त्याला लागणारे साहित्य: हळद, मसाला, चिंचेचं पाणी, मीठ, तेल, अद्रक, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर. चला मग दाखव. चला, सगळ्यात पहिला मी गॅस पेटवली, त्याच्यावर टोप ठेवलाय. मी पहिला तेल टाकते. आज ना मी भाऊच्या धक्क्यावर गेलेली, तिथून खूप मच्छी आणली खायला. त्याच्यात एक हा पखाट मासा होता, त्याचा मला रस्सा बनवायचा आहे आज. चला मग कसा बनवते मी बघा. तेल गरम झालंय, लसूण टाकते, हा अद्रक टाकलाय, हे टोमॅटो टाकते. आमचा कोळी पद्धतीचा रस्सा बनवून दाखवते मी तुम्हाला, कोळी लोकांचा आमचं. टोमॅटो शिजायला ठेवलाय. हे बघा, टोमॅटो आपला झालाय. याच्यात आपल्याला आता मसाला हळद टाकायची. ही हळद टाकली, थोडीशी टाकली चिमूटभर. हा आमचा मसाला घरचा, हा मसाला टाकलाय. मी आज ना भाऊच्या धक्क्यावर गेलेली ना, तिथे अशी गर्दी होती मच्छी आणायला, खूप गर्दी होती तिथे. मग थोडंसं मच्छी घेऊन आली आम्हाला घरात खायला. आता जास्त दिवस नाही राहिले ना मच्छी खायचे, आता नवरात्री लागेल, म्हणून म्हणे जावा भाऊच्या धक्क्यावर मच्छी घेऊन येवा. मस्तपैकी मच्छी आणली मी. आता नवरात्री लागलं मग मच्छी बंद होईल, खायचं नाही म्हणून आणले. हे बघा, हे असं तेलात मारून घेतलं मी आणि त्याच्यात आता मला पाणी टाकायचं. असं रस्सा करायचा आहे ना, हे पाणी टाकते, अजून थोडं पाणी टाकते.
जेवढं तुम्हाला रस्सा ठेवायचा असेल तेवढं पाणी टाकू शकता तुम्ही. हे बघा,
मम्मी तरी किती वर्षातून गेलेली भाऊच्या धक्क्याला?
तरी पण पंधरा वर्षांनी गेलेली मी भाऊच्या धक्क्यावर.
गाईज, आधी ना आमचा मच्छीचा धंदा होता, तेव्हा आहे ना मम्मी डेली भाऊच्या धक्क्यावरूनच मच्छी आणायची.
तर बंद केलं ना, तर आज मी पहिल्यांदा पंधरा वर्षांनी गेलेलो भाऊच्या धक्क्यावर.
मग तिकडचा एक्सपिरियन्स कसा होता, कसा वाटला भाऊचा धक्का?
खूप खूप गर्दी. त्यावेळी आम्ही जायचो ना त्यावेळी एवढी गर्दी नसायची. आताची गर्दी भरपूर, एवढी गर्दी बापरे बाप, असं वाटते परत जावा नाही, एवढी गर्दी असते. हे चिंचेचं पाणी, चिंच भिजत ठेवलेली मी, ते आपल्याला फक्त पाणी टाकायचे, चिंच नाही टाकायची. हे टाकायचे, याला उकळा येऊन द्यायचंय. पाच मिनिटं मी झाकण देऊन ठेवते त्याच्यावर आणि गॅस जरा बारीक करते, नाही तर ओतून जाईल ना. आता पाच मिनिटांनी बघू. चला हे बघा मस्तपैकी उकळते आणि आता झालेलं आहे, बघू शकताय बघा झालाय. कोथिंबीर टाकायची आहे त्याच्यात. आपली भाजी रस्सा झालेला आहे. हे बघा बघू शकता, कोळी पद्धतीने हा रस्सा बनवलेला आहे. तर मी गॅस बंद करते. हा बघा पखाट माशाचा रस्सा तयार. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
Thank you for watching.